नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा कुमुझूमधल्या एका व्हिडिओमध्ये, जिथे पृथ्वीवरील सर्वात उंच प्राणी आणि सर्वात वेगवान पक्षी असे दोन मित्र एकाच घरात राहतात आणि या एकाच घरात राहणाऱ्या दोन वेगवेगळ्या प्राण्यांची ही जी स्टोरी आहे ही जाणून घेताना खूप असं आनंदाचं वातावरण कुमुझूमध्ये आहे. तर हे जे जिराफ आहे त्याची उंची आहे अठरा फूट आणि त्याची जी जीभ जीभ आहे ती जीभ आहे जवळजवळ दोन फूट लांब आणि वेगवेगळ्या त्याच्या अंगावरती असणाऱ्या या ज्या ठिपक्या आहेत, तर हा प्राणी जो आहे हा पस्तीस मैल प्रति तास वेगानं धावू शकतो आणि काही आठवडे पाणी किंवा काहीही न खाता हा राहू शकतो. म्हणजे आपल्या आपल्याकडं असणारा जो उंट आहे तर तशाच प्रकारचा काही शांत डौलदार हालचाली करणारा हा प्राणी आहे. आणि दुसरा जो प्राणी आपल्यासमोर इकडं तिकडं पळताना दिसतोय तो आहे शहामृगासारखा ऑस्ट्रिच नावाचा प्राणी. हा जगातील सगळ्यात मोठा प्राणी आहे ज्या जो चाळीस मैल प्रतितास या इतक्या प्रचंड वेगानं धावू शकतो आणि ज्याचं अंड आहे ते कमीत कमी तीन पाऊंड इतक्या वजनाचं अंड आहे. या प्राण्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचे जे डोळे आहेत तर पृथ्वी तलावावरील सर्व प पक्षामध्ये त्याचे मोठे असे डोळे आहेत आणि अनोखे असे वेगवेगळे हे जे दोन सवंगडी आहेत ते एकत्र एकाच घरात राहतात. एक उंच डौलदार आणि दुसरा जमिनीवर चालणारा अत्यंत असा वेगवान असा पक्षी, ज्यांचं मूळ आफ्रिकन आहे. पण या एका अनोख्या दोस्तीची ही अनोखी कहाणी आपल्याला कुमुझूमध्ये बघायला मिळते. तर हे जे सवंगडी आहेत यांच्या जोडीला झेब्रा नावाचा एकही प्राणी मागं राहतोय आणि हे सगळे प्राणी एकत्र आपापसात न भांडता एकमेकाला मदत करत इथं राहतात. तर कुमुझूमध्ये बघताय की जगातील वेगवेगळे हे जे पर्यटक कुमुझूमध्ये अशा प्रकारे ही जी प्राण्यांची मैत्री आहे ही अनोखी मैत्री बघण्यासाठी जगभरातून पर्यटक इकडे येत असतात आणि या जोडीची मैत्री ते आनंदानं बघत असतात. तर सकाळपासून अगदी प्रेक्षक यांची रांगा लावून वाट पाहत आहे. या ऑस्ट्रिचचं वैशिष्ट्य म्हणजे हा ऑस्ट्रिच येणाऱ्या प्रत्येक माणसाला मानेनी अगदी गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून किंवा welcome असं करत आहे. प्रत्येकाला हॅलो हाय करण्यासाठी तो आपल्या जाळीच्या जवळ येत आहे आणि प्रत्येकाला हॅलो हाय करत आहे. आणि हा ऑस्ट्रिच कायमच चंचल आणि पळताना दिसत आहे. याच्या शेजारी त्याचं घर आहे आणि त्या घराच्या दरवाजातून तो कधी आत जाऊन पलीकडच्या साईडला असणाऱ्या आपल्या ऑस्ट्रिच मित्राला भेटतोय. त्याचबरोबर अंतर्गत ही ऑस्ट्रिच, काही ऑस्ट्रिच ठेवलेले आहेत, त्यांची भेट तो तिथून मधून अधून जाऊन घेऊन येतोय. तर तुम्हाला हा कुमुझूमधला ऑस्ट्रिच आणि हा जिराफ यांची मैत्री कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. कुमुझू आणि जगातील हे अमेरिकेमधील हे प्राणी झू तुम्हाला आवडलं का नाही हे मला नक्की कळवा. मी आपल्या कमेंटची वाट अगदी आतुरतेनं बघत आहे. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत बाय.